नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. उस्मानाबाद लोकसभेची निवडणूक सुरू झालेली आहे आणि महायुतीच्या उमेदवार अर्चनाताई पाटील यांना उस्मानाबाद लोकसभेसाठी राष्ट्रवादीकडून उमेदवारी मिळाली आणि अर्चनाताई पाटील यांनी ज्यावेळेस जिल्ह्यामध्ये आगमन केलं त्यावेळेस तामलवाडी या ठिकाणी त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं आणि यावेळी अर्चनाताई पाटील भावनिक झाल्या होत्या, त्यांना आनंदाश्रू अनावर झाले आणि ज्या महिलेच्या गळा पडून अर्चनाताई पाटील ज्यावेळेस अर्चनाताई पाटील यांना आनंदाश्रू आले, ती जी महिला आहे ती महिला नेमकी कोण आहे, आपण त्या महिलेची थेट सणसणीत मुलाखत बघूया. नेमकं काय भावना होत्या पाहूयात आपण. नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमतमुलाणी. आता सध्या उस्मानाबाद लोकसभेचा आखाडा पेटलेला आहे. वेगवेगळ्या पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी हे आता जोमानं कामाला लागलेले आहेत. आता इथं आपल्यासोबत आज लेडीज क्लबच्या कोषाध्यक्ष आहेत आपल्यासोबत नंदा ताई पुनगुडे मॅडम आहेत. नेमकं आता जे वातावरण आहे जिल्ह्यामधलं ते कसं आहे आपण थोडं त्यांच्याशी जाणून घेऊया. आता अर्चनाताई पाटील यांच्या खास समर्थक आहेत ते आणि त्यांनी जिल्ह्यामध्ये नेमकं कसं काम केलं आहे, काय त्यांचं आता जे वातावरण आहे ते कसं आहे, थेट आपण त्यांच्यासोबत आता प्रतिक्रिया त्यांच्यासोबत जाणून घेणार आहेत. काय सांगाल बरं आता उमेदवार?
नमस्कार.
अर्चनाताईला उमेदवारी भेटलेली आहे आता, ते काल त्यांनी प्रवेश केला, खूप शक्ती प्रदर्शन केलं त्यांनी मोठं, काय वाटतं बरं?
नक्कीच या गोष्टीचा आनंद झाला आहे, कारण हा धाराशिव जिल्हा, उस्मानाबाद जिल्हा आई तुळजाभवानीचा जिल्हा आहे आणि आई तुळजाभवानीच्या जिल्ह्यामध्ये महायुती सरकारने एका महिलेला उमेदवारी देऊन एका मातेचा, महिलेचा, भगिनीचा सन्मान केलेला आहे. त्यामुळे आम्हाला महिलांना खूप आनंद झालेला आहे या गोष्टीचा, कारण आत्तापर्यंत ही तिसरी उमेदवारी असेल महिलांसाठी. तर या अर्चनाताईला उमेदवारी मिळाली म्हणजे महिलांच्यामध्ये खूप मोठा उत्साह निर्माण झालेला आहे, कारण गेली 20 वर्ष झालं अर्चनाताई पाटील 2004पासून सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये सक्रिय आहे, क्रियाशील आहेत आणि सामान्य कार्यकर्ती जशी काम करते ग्राउंड लेवलवर, तसं अगदी त्यांनी ग्राउंड लेवलवरती काम केलेलं आहे. एक त्यांचं घराणं जो आहे पद्मसिंह पाटील, माजी गृहराज्यमंत्री किंवा आपले खासदार होते, आमदार होते इथले, परंतु त्यांचं जी ऐट त्यांनी कधी मनामध्ये ठेवली नाही. माझ्या घराण्याची, माझ्या राजकीय घराण्याची किंवा माझे मिस्टर, माझे पती पद्मसिंह पाटीलची मी सून आहे किंवा राणा जगजितसिंह पाटीलची मी पत्नी आहे, हा युग त्यांच्यामध्ये कधी नाही. त्यामुळे महिलांमध्ये खूप जवळ पोचलेले आहेत. कधीही त्यांनी असं जाणवू दिलं नाही महिलांना की मी एवढ्या मोठ्या घरामध्ये आहे, मला काय कमी. पण अशा गोष्टी कधी अगदी नॉर्मल, अगदी सर्वसामान्य महिलासारखं त्या जीवन जगतात. त्यामुळे सर्व जिल्ह्यातील महिलांना ते हवं हवंसं असं नेतृत्व आहे.
अच्छा, काल तुमचा एक ज्यावेळेस ते अर्चनाताई इथं आल्या होत्या तामलवाडी, तिथं त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. पदाधिकारी खूप मोठे जिल्ह्यामधून जमा झाले होते तिथं लोकसभा मतदारसंघातील. तिथं सुरुवातीला तुम्हाला ज्यावेळेस भेटल्या त्या त्यावेळेस एक आता व्हिडिओ खूप व्हायरल होते की ते तुमच्या गळा पडून भावनिक झाल्या होत्या, अश्रू अनावर झाले होते. तुम्हाला पण झाले होते आणि त्यांना पण. नेमकं काय होतं, काय भावना काय होत्या?
आत्तासुद्धा तुम्ही हा प्रश्न विचारल्यानंतर मला भरून आले, कारण ज्यावेळेस 2004ला त्यांनी सुरुवात केली अगदी शून्यातून, ज्या सर्वसामान्य महिलांना जे प्रश्न निर्माण होतात सामाजिक कार्यामध्ये काम करत असताना आम्हाला जे अडचणी निर्माण होतात त्या अडचणी त्यांच्यासुद्धा वाट्याला आलेल्या आहेत. परंतु या सगळ्या अडचणीवरती मात करून त्यांनी सातत्याने कामात त्यांच्या सातत्य ठेवलं आणि आज जवळपास 20 वर्ष झालं या गोष्टीचं. आणि आनंद याचा झाला आणि भरून या गोष्टीचं आलं की जी टीम होती त्यांची, ज्या टीम वर्क केलं त्यांनी आणि समाजासाठी काम केलं आणि ते एकदम ते आज आम्हाला वाटलं की आज त्या गोष्टीत आमच्या फलश्रुत त्याचं फळ मिळालं.
आनंदाश्रू होते तुम्हाला?
आनंदाश्रू होते ते, दुःखाचे अश्रू नव्हते.
अच्छा.
खूप आनंद झाला आम्हाला आणि दिसल्याबरोबर त्यांना पण भरून आलं, कारण आमचं एक नातं असं घट्ट झालेलं आहे, राजकारणापलीकडचं नातं आहे, याच्यामध्ये कुठलाही स्वार्थ नाही, त्यांचा पण नाही आमच्यासोबत आणि आमचा पण त्यांच्या महिलांच्या सोबत नाही. त्यामुळे सर्वसामान्य ग्रामीण भागातल्या प्रत्येक महिलेला त्या ओळखतात आणि महिला त्यांना ओळखतात. अशा पद्धतीचं त्यांनी
महिलासाठी काय काय तुम्ही लेडीज क्लबच्या माध्यमातून तुम्ही कोषाध्यक्ष आहात, काय उपक्रम काय राबवलेत बरं? तुम्ही सतत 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 उपक्रम राबवत असतात अर्चनाताई, काय नेमकं?
कसं आहे, त्यांनी सतत त्यांना नेहमी वाटायचं की त्यावेळेस ज्यावेळेस त्या राजकारणामध्ये सक्रिय झाल्या समाजकारणामध्ये, त्यावेळेस इथं महिला अशा बाहेर येत नव्हत्या आणि मग चूल मूल ही प्रक्रिया सोडून महिलांना बाहेर आणण्याचं काम त्यांनी केलं. आणि हे करत असताना त्यांनी वेगवेगळे कार्यक्रम लेडीज क्लबच्या माध्यमातून राबवले. खूप म्हणजे 2006ला त्यांनी अध्यक्षपदाची धुरा त्यांच्या खांद्यावरती घेतली लेडीज क्लबची. तेव्हापासून त्यांनी दांडिया महोत्सव असेल, हिरकणी महोत्सव असेल. आता हिरकणी महोत्सवामध्ये सुरुवातीला आम्ही स्वतः स्टॉल टाकले, कारण लोकांना कन्सेप्ट माहीत नव्हती की हा महोत्सव म्हणजे काय आणि या महोत्सवामध्ये आपण काय ठेवलं पाहिजे, काय विकलं पाहिजे. त्यामुळे आम्ही स्वतः, मला तुम्हाला खोटं वाटेल किंवा जनतेलासुद्धा ऐकून खोटं वाटेल, ज्यावेळेस पहिल्या वर्षी हिरकणी महोत्सव आम्ही निर्माण केला तिथं किंवा ते आयोजन केलं त्याचं, तेव्हा स्वतः रचनाताईंनी चहाचा स्टॉल लावला स्वतःचा, आणि त्या स्वतः तिथून चहा देत होत्या. म्हणजे त्या महिलेंना इथपर्यंत त्यांनी इथून शिकवलं की कसं उभं राहावं, कसं बोलावं, मांडणी कशी करावी, विक्री कशी करावी, संवाद कौशल्य कसं असलं पाहिजे, मार्केटिंग कशी करायची आपल्या मालाची. आणि तत्पूर्वी त्यांनी मला वाटतं 2004ला 2003ला 300-300 महिला, 600-600 महिला, 10-10 गाड्या, बस गाड्या करून आम्ही भीमथडी जत्रा असेल, महालक्ष्मी सरस असेल, या ठिकाणी जिल्हाभरातील महिलांना तिथे नेऊन दाखवलं त्यांनी पहिल्यांदा की बघा शहरातल्या महिला पुढे का जातात, कशा बोलतात, त्यांची वस्तू कशी, त्याची पॅकिंग कशी आहे, त्याची क्वालिटी कशी आहे आणि विक्री कशी करतात. आणि त्यानंतर त्यांनी मग लेडीज क्लबच्या माध्यमातून हिरकणी महोत्सव असेल, दांडिया महोत्सव असेल, मंगळागौर महोत्सव असेल, वेगवेगळे कार्यक्रम त्या
हे सर्व उपक्रम राबवत असताना कधी तुमची चर्चा व्हायची का कधी खासदारकी लढवण्याबाबत काय?
आम्हाला सगळ्यांना वाटायचं तुम्ही एवढं कष्ट घेताय ताई, याचं तुम्हाला फळ मिळालं पाहिजे. सगळ्यांच्या मनामध्ये एक भावना होती ती, आणि ती आता प्रत्यक्षात उतरली, त्याचा खूप आनंद आम्हाला झालेला आहे.
बरं, अर्चनाताई पाटील आता हे यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला आहे आणि घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवतात. अर्चनाताई पाटलांनी आतापर्यंत जेवढ्या निवडणुका लढवल्यात त्या घड्याळावरच लढवल्यात आणि तिसरी पण आता जी लढवतात ते पण घड्याळच भेटले. काय वाटतं बरं याच्यावर?
हे बघा, आता ते युती सरकारचा निर्णय आहे हा, आणि त्यांच्या सगळ्या निवडणुका पहिल्यांदा त्या केशेगाव जिल्हा परिषद गटामधून त्यांनी निवडणूक लढवली, प्रचंड अशा मताधिक्याने निवडून आल्या. त्यानंतर मला वाटतं 2012 ते 17मध्ये त्यानंतर त्यांनी तेर मतदारसंघातून ओपनच्या जागेवरती, पुरुषाच्या जागेवरती त्यांनी निवडणूक लढवली. तिथंही प्रचंड मतांनी त्यांनी विजय संपादन केला आणि जिल्हा परिषदमध्ये 2.5 वर्ष उपाध्यक्षपदाची धुरा सांभाळली. त्यावेळेस त्यांनी अतिशय महत्त्वाचे निर्णय जिल्हा परिषदमध्ये घेतले. कामाचा प्रचंड आवाक असणाऱ्या आणि कामाच्या बाबतीत हायगईच नाही कसलीच. काम करत असताना मला कसं, मी आता थकले, तू आता मला नको, तासभर केलं, एकदा बसल्या तर बैठक त्यांची 12-12 तास हालत नाहीत काम जर करायला. प्रशासनावर त्यांची जिल्हा परिषदमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं पकड होती, सगळ्या जनतेने बघितलेलं आहे.
एकंदरीत आता पाहता हे लोकसभेची त्यांना उमेदवारी भेटलेली आहे आणि तुम्ही त्यांच्या खास कार्यकर्ते आहात आणि काय होईल बरं आता वातावरण पुढचं कसं असेल?
निवडून येणार आम्ही, जिंकणारच ना.
कोणत्या मुद्द्यावर?
विकासाच्या मुद्द्यावरती, कामाच्या मुद्द्यावरती. आज प्रत्येक बाई, अहो इतर नेत्यांच्या महिला, तुम्ही इलेक्शन आलं की तेवढ्यापुरतं 2 महिने गाड्या बाहेर काढून महिलांचं हळदी कुंकू करतात, कुठे काय करतात, नियोजन करतात, बैठका घेतात, विनंत्या करतात, जातात आणि पुन्हा इलेक्शन झालं, निवडणुका झाल्या, त्यांचे पतिराज निवडून आले म्हणा किंवा त्यांच्या घरातले कुणी असतील तर ते निवडून आले की पुन्हा त्या त्यांच्या प्रपंचाला आणि घर त्यांच्या कामाला लागतात. यांचं तसं नाही ना, त्या सातत्याने या कामामध्ये व्यस्त आहेत.
अर्चनाताई पाटलाचे तुम्ही समर्थक म्हणून काय प्रतिक्रिया द्याल?
समर्थक म्हणून प्रतिक्रिया म्हणजे ते विजयी होणारच आहे.
हा आम्हाला ठाम विश्वास आहे. कारण तुम्हाला आता लक्षात येईल, तुम्हाला ऐकण्यात पण येईल आणि वातावरण पण तसंच आहे आणि त्यांच्या कामामुळे ते निवडून येतील.
बघा, तर ह्या होत्या लेडीज क्लबच्या कोषाध्यक्षा नंदाताई पुनगुडे यांचं नाव आहे आणि अर्चनाताई पाटील यांच्या खास समर्थक आहेत त्या. आता उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये मी त्यांची आज तुम्हाला प्रतिक्रिया दाखवली. नेमकं उस्मानाबाद लोकसभेसाठी जे आता उमेदवार आहेत अर्चनाताई पाटील यांच्या त्या समर्थक होत्या. नेमकं या जिल्ह्यामध्ये काय काम केलेलं आहे, काय जवळच्या माणसाला जास्त माहिती असते, म्हणून मी तुम्हाला खास त्यांची प्रतिक्रिया दाखवलेली आहे. आम्ही तुम्हाला सतत वेगवेगळे विषय दररोज वेगळ्या मुलाखती दाखवणार आहेत, वेगळे विषय दाखवणार आहेत. उस्मानाबाद जिल्ह्यातील ग्रामीण भागातील असो किंवा कुठलेही विषय असो, शहरातील असो, मी तुम्हाला सतत विषय दाखवणार आहे, ग्राउंडच्या स्टोऱ्या दाखवणार आहे, वेगवेगळ्या मुलाखती दाखवणार आहे. उस्मानाबाद जिल्ह्यातील जर बातम्या तुम्हाला पाहिजे असतील, वेगळे विषय पाहिजे असतील तर आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे काही वेगळे विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट कळवू शकता. आणि आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर परत सांगतो, तुम्ही आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलाणी, उस्मानाबाद, धाराशिव.